केंद्रीय कृषी मंत्र्याची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. होय, केंद्रीय मंत्री शिवराज सिंह म्हणाले की सोयाबीन, तूर, मसूर, उडीद, तेलबियाच्या जातीसह डाळी आणि तेलबियाचे उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला आणखीन पुढे जावे लागेल. या ठिकाणी श्री चव्हाण म्हणाले की आपल्याला उणे पाच आणि अधिक दहा ही सूत्रे स्वीकारून काम करावं लागेल. या सूत्राचा अर्थ भाताचे क्षेत्र पाच दशलक्ष हेक्टरने कमी करणे आणि त्याच क्षेत्रात एक कोटी टन तांदळाचे उत्पादन वाढवणे असा आहे. या उद्दिष्टाकडे काम करून जे क्षेत्र वाचवले जाईल ते डाळी आणि तेलबिया पिकांवर लक्ष केंद्रित केले जाईल असं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. आता काय घोषणा केल्या ते आपण पाहूया. केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी देशात विकसित केलेल्या जिनोम एडिटेड तांदळाच्या दोन जातीची घोषणा केलेली आहे. जिनोम संपादित तांदळाच्या जाती विकसित करणारा भारत जगातील पहिला देश ठरला. नवीन जिनोम जातीमध्ये उच्च उत्पादन, हवामान अनुकूलता आणि जलसंधारणात क्रांतिकारी बदल घडवून आणण्याची क्षमता आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली वैज्ञानिक संशोधन क्षेत्रात भारताची ऐतिहासिक कामगिरी. श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील कृषी संशोधनाला नवी दिशा मिळाली असल्याचं श्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं आहे. तर नवीन जातीचे लॉन्चिंग ही कृषी क्षेत्रासाठी एक सुवर्ण संधी आहे. विकसित भारतासाठी पंतप्रधानांच्या संकल्पाने शेतकरी समृद्धीकडे वाटचाल करत असल्याचं सुद्धा या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.